नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त अशी चाकवताची भाजी बनवणार आहे. चाकवताची भाजी बनवण्यासाठी मी इथं भाजी घेतलेली, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली. आता ह्या भाजीला मी चिरून घेणार आहे. बारीक चिरून घ्यायची म्हणजे लगेचच भाजी शिजती. इथं आपली मस्त अशी भाजी चिरून झालेली आहे. आता आपण ह्या भाजीला शिजत घालूया. भाजी शिजाय घालताना शेंगदाणे आणि हरभरा डाळ टाकणार आहे त्याच्यामध्ये. मस्त अशी भाजी लागते. भाजी शिजाय घालण्यासाठी इथं पाणी ओतून घेऊ. पाणी ओतलेलं आहे, आता चुलीवरती ठेवून घेणार आहे, झाकून ठेवणार आहे, म्हणजे लगेचच भाजी शिजते. भाजी शिजती तोपर्यंत आपण फोडणीचं साहित्य आणि भाजीचं साहित्य सगळं बारीक करून घेणार आहे. पाट्यावरती मस्त असं फोडणीचं साहित्य बारीक करून घेते. हिरव्या मिरच्या, लसूण, भाजीला लसूण पुरता घालायचा म्हणजे भाजी छान लागते. आणि कोथिंबीर, थोडंसं मीठ चिमूटभर टाकून घेऊ म्हणजे लगेचच वाटण बारीक होतं. फोडणीचं साहित्य मस्त असं बारीक झालेले काढून घेणार आहे ताटात. कच्चे शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. कच्चे शेंगदाणे थोडेसे वाटून टाकले ना मस्त लागते भाजी. शेंगदाणे बारीक झालेले काढून घेणार आहे आता ताटात. जिरी बारीक करून घ्यायची. जिरी बारीक करून घेतली ना चव छान लागते भाजीला. जिरी चिमूटभर मीठ टाकू म्हणजे लगेचच जिरी बारीक होते.
जिरी बारीक झालेली आहे, काढून घेणार आहे आता. भाजी शिजली का बघू आपण. मस्त अशी आपली भाजी इथं शिजलेली आहे. आता आपण उतरून घेऊ. भाजी छान शिजलेली आहे. आता आपण ह्या भाजीला हटून घेणार आहे पळीने. इथं भाजी ताटामध्ये ओतून घेतली या. 2 चमचे बेसन पीठ, बारीक केलेली जिरी, शेंगदाणे, हळद, चवीनुसार मीठ. मस्त असं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. भाजीला चव पण छान लागते. कढई आपली मस्त अशी गरम झालेली. फोडणी देण्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. भाजीला तेल थोडं कमीच टाकायचं, म्हणजे भाजीला चव छान लागते. तेल मस्त गरम झालेले. तेलामध्ये वाटण टाकून घेते, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. वाटण आपल्याला मस्त असं तळून घ्यायचं. चांगलं वाटण तळलं की मग आपली भाजीला चव पण छान येते. फोडणी मस्त अशी तळलेली या. आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेणार आहे भाजी. आता आपण थोडा वेळ झाकून ठेवू शिजण्यासाठी. मस्त अशी आपली इथं चाकवताची भाजी, चाकवताच्या भाजीचा गरगट्टा तयार झालेला आहे. बघा किती छान आहे. सगळ्यांनाच आवडणारा असा मस्त असा चाकवताचा गरगट्टा तयार. मस्त अशी आपली चाकवताच्या भाजीचा गरगट्टा इथं तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.